टोपी घातली त्याच्या या ठिकाणी.
गोरे बंधू, गोरे बंधू लाटे बारामतीकर हलगीवाले थोडक्यात आटपा.
हा गती घ्या, गती घ्या, गती घ्या, गती घ्या. झेंडावाले खालचे पंच सगळ्यांनी गती घ्या. वळा दिलदार म्हणा.
गाडी क्रमांक 13 या मैदानातील सुटला आणि 13 मध्ये सुट्टीलाच एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, त्याच्या शेजारचा सुद्धा आवाज झाला आणि इकडे सुंदर असा सोड होतो.
चिमणी आणि
बाजूला बाजूला या साईडच्या सगळ्या बाजूला गाड्या चकारल्या आहे, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
Okay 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 okay. वळवा चला 14 वाले या ठिकाणी गट क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. 13चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्या.